ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी, मुझे छोड़कर जो तुम जाओगे बडा पछताओगे बडा पछताओगे. मित्रांनो, ही गाणी आहेत ना सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये ऐकायला मिळतात. ही गाणी कोणासाठी आहेत तर अरबाज आणि निक्कीसाठी. खरं तर हे जे गाणे गाणारे लोक आहेत ना यांचं कौतुक करावं की त्यांना बोलावं हेच काही कळत नाही. कारण बघा, काल हेच सदस्य, गाणं गाणारे हेच सदस्य काल अरबाजला सांगत होते की तू निकीच्या इकडे जाऊ नको, तू पागळू नको, तू अमुक करू नको, तू तमुक करू नको. हीच लोकं त्या निकीसाठी आणि अरबाजसाठी आता गाणी गाताना दिसत आहेत. मला त्या जान्हवी किल्लेकरला सांगायचं आहे, जान्हवी काल अशी तडफडत होती त्या जेलमध्ये की मला सोडा बिग बॉस, काय डोकं काय आपटतंय आणि काय एक एक पराक्रम करत होते की जायचं आहे मला त्या अरबाजला बोलायचं आहे की दादा भावा जे काय असेल ते ब्रो, की तू त्या निकीजवळ जाऊ नको, तिला असा चिपकतो वगैरे का, आलिंगन घालिंग लोटांगण का करतोयस. आणि हीच जान्हवी आज त्या निकीसाठी आणि त्या अरबाजसाठी गाणी गाते. म्हणजे हे जे चेले चपाटे ती बोलली ना निकी, हे बरोबर आहे, हे चेले चपाटेच आहेत. पण या चेले चपाट्यांना हे कळत नाही की उद्या हे दोघे आहेत ना, निकी आणि अरबाज, हे दोघे एकत्र येणार आहेत आणि आपण तोंड घाशी पडणार आहोत. मित्रांनो बघा, निकी आणि हा जो काही अरबाज आहे ना यांचा एक गेम प्लॅन आहे. बघा, निकीला पण माहिती आहे की मला अरबाजशी काही घेणं देणं नाही आहे, अरबाजला पण माहिती आहे की निकी आपल्याला भाव देत नाही आहे आणि आपलं कोणतरी बाहेर कमिटमेंट झालेले आहे. एवढं असूनसुद्धा हे लोकं ना काय करतात की आपल्याकडे कॅमेरा वळवण्याचा प्रयत्न करतात. सतत या लोकांना चर्चेत राहायचं आहे आणि ती कुठलीही पद्धत हे लोकं वापरतात. त्यांना माहिती आहे की कंटेंट कसा द्यायचा आहे, त्यानंतर सतत चर्चेत कसं राहायचं हे दोघांनाही चांगलं माहिती आहे. त्यामुळे हे चर्चेत राहण्यासाठी किंवा कंटेंट देण्याच्या नादामध्ये हे सगळं करताना दिसत आहेत. पण याच्यामध्ये आहे ना घरचे सगळे सफर होत आहेत, हे घरच्या लोकांना कळत नाही. उद्या चार दिवसांनी हे लोक एकत्र येऊन कुठेतरी गुलूगुलू गप्पा मारणार आहेत आणि हे जे सगळे काल थांबवत होते किंवा चढवत होते ना, हे सगळे तोंडघाशी पडणार आहेत. काय या लोकांना खरंच गेम कळत नाही. तो अरबाज आहे ना या सगळ्यांना सगळ्यांनाच घरच्या सगळ्यांना तो खेळवतोय आणि हे लोक खेळतायत. त्या दिवशी निकी खेळत होती, निकीला सगळे घरचे चावी देत होते ना, तसं आज अरबाजला सगळे चावी देत आहेत आणि अरबाज खेळतोय, माकड चाळे सगळे करतोय. म्हणजे कदाचित रितेश दादा अरबाजला हे बोलतील पण पण अरबाजला खरंच हे लोक चावी देत होते काल आणि अरबाज तसा तो खेळत होता.
म्हणजे काही जण हुकसवत होते, काही जण शांत करत होते, काही लोक शांत करत होते ना, त्याच्यामध्ये पण एक उचकवणं होतं. <laughs> पण बघा, काही झालं ना तरी हे दोघे एकत्र येणार आहे आणि हे दोघे एकत्र येतील. परंतु हे काल जे काही बोलणारे त्याला किंवा उचकवणारे ना, हे सुद्धा तोंडघाशी पडणार आहेत. आणि आज जे काही गाणे गातात ना त्यांच्यासाठी दर्द भरे गीत, ते सुद्धा तोंडघाशीच पडणार आहेत. या दोघांचा बाकीच्या सदस्यांनी गेम ओळखावा आणि थोडंसं सावध व्हावं की हे जे सगळं आहे ना हे अटेन्शनसाठी केलं जातं, परंतु या लोकांना काय कळत नाहीये. तर बघा, हे सूरज, त्यानंतर आर्या, ही जान्हवी, हे लोक गाणे गात होते. इकडे अरबाज लाजतोय काय, अरबाजचं जे सगळं प्रेम सगळं दाखवतायत काय, आणि इकडे बाजूला ती निकी बाई असं म्हणून लाजते. आता तुम्ही काय जनतेला मूर्ख बनवताय का? आणि खरंच मूर्खाचा बाजार नुसता भरलाय. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे दोघे खरंच एकत्र येणार आहेत आणि हे जे काही गाणे गाणार आहेत किंवा त्यांचा सपोर्ट करणारे आहेत किंवा मग त्याला चढवणारे भरवणारे ही लोक आहेत ना, हीच नंतर तोंडघाशी पडणार आहेत. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? विशेष करून हे जे काही गाणे गातात ना यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि या निकी आणि अरबाजच्या खोट्या खोट्या खऱ्या खऱ्या भांडणाबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल काय व्यक्त व्हायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.